नमस्कार, U K Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग साठ. अपूर्वा जिया अबोलीला घेऊन खाली आल्या. पॅरट ग्रीन कलर लेहंगा, चेहऱ्यावर साजेसा मेकअप, ओठावर मंद मंद हसू, नजर लाजेने झुकलेली, खूप सुंदर दिसत होती ती. लॉनमध्ये उभ्या सगळ्यांची नजर तिच्यावर स्थिरावली. एवढ्या वेळची अधीरतेने तिची वाट बघणारा अर्जुन भान हरपून तिला एकटक न्याहाळू लागला, तर अर्णवही तिच्या सौंदर्यात हरवला. तेव्हाच पुनीतने अर्णवच्या शोल्डरवर हात ठेवले तसा अर्णव भानावर येत नजर चोरून इकडे तिकडे बघू लागला. डोळे हलके पाणावलेले. मला तुझा खूप अभिमान वाटतो आरू, पुनीत त्याच्या शोल्डरवर दाब देत हसतच बोलला तसे अर्णव गालात हसला. अर्जुनची पावलं त्याच्याही नकळत अबोलीच्या दिशेने उठली. तो तिच्या पुढ्यात उभा अनामिश नजरेने तिला बघू लागला. अबोलीने नजर उचलून त्याला पाहिले तसे दोघांची नजरानजर झाली. दोघे कितीतरी वेळ एकमेकांना बघत होते. त्यांना असे हरवलेले बघून जिया अपूर्वा गालातच हसल्या. एकमेकांना बघून झाले असेल तर प्रोग्राम सुरू करायचे? जिया घसा खाकरत हसतच बोलली तसे दोघे भानावर आले. अबोलीने लाजून खाली मान घातली. एक्सक्यूज मी एजे, बोलून खटाळ हसत जिया अपूर्वाने अबोलीचे हात पकडून स्टेजच्या दिशेने घेऊन गेल्या, तर अर्जुनने लाजून केसातून हात फिरवले. अबोली सोफ्यावर बसली. समोर गोलाकार टेबलवर गुलाब पाकळ्याने सजवलेल्या परातीत मेहंदी कोन सजवून ठेवले होते. मेहंदी आर्टिस्ट अबोलीच्या पुढ्यात बसली तेव्हाच साऊंड सिस्टमवर गाणे सुरू झाले. मेहंदी है रचने वाली, हाथों में गहरी लाली, कहे सखिया अब कलियां हाथों में खिलने वाली है, तेरे मन को जीवन को नई खुशियाँ मिलने वाली है. जिया अपूर्वा आणि त्यांच्यासोबत काही मुली अबोलीकडे बघत गाण्याच्या तालावर नाचू लागल्या. अबोली हसतच सगळ्यांकडे बघत होती. डोळे हलके पाणावलेले. मेहंदी आर्टिस्टने कोन हातात घेऊन अबोलीच्या हातावर मेहंदी रेखाटू लागलीच की अर्जुन तिथे आला. अबोलीसोबतच मेहंदी आर्टिस्टही आश्चर्याने त्याला बघू लागले. त्याने परातीतील एक कोन उचलले. मे I? त्याने आर्टिस्टकडे पाहिले तशी आर्टिस्ट हसतच बाजूला झाली. अर्जुन अबोलीच्या शेजारी बसत तिच्या हातात हात घेतले. अर्जुन, अहो सगळे आहेत इथे, त्याच्या हातातून हात सोडवून घेण्याचा प्रयत्न करत अबोली बावरून बोलली.
मी काही चुकीचे नाही करत आहे my dear Abu. बस मला तुझ्या हातावर माझ्या हाताने मेहंदी काढायची आहे. तिच्या डोळ्यात बघत हसून तो बोलला. ती भारावून त्याला बघू लागली. त्याने तिचे हात पकडून हळूवार त्यावर मेहंदी रेखाटू लागला. अबोली हसतच एकटक त्याला बघत होती तर तो मन लावून त्याचे काम करत होता. डन, तो बोलला तसे अबोलीने भानावर येत हाताकडे पाहिले आणि ती शॉक. डोळे मोठे करून ती त्याला बघत होती तर तो हसत होता. हे हे कुठून शिकलात तुम्ही? अबोली आश्चर्याने हाताकडे बघत बोलली. आवडले नाही का? अर्जुन नाराजीत बोलला. आवडले, खूप खूप आवडले, पण तुम्ही एवढी सुंदर डिझाईन कुठे शिकलात? अबोली बोलली. बस शिकलो माझ्या अबूसाठी. ती पेंटिंग करू शकते तर मी साधी मेहंदी डिझाईन नाही करू शकत? अर्जुन हसत बोलला. ती प्रेमाने त्याला बघू लागली. ओय रोमिओ ज्युलिएट, आम्ही एवढे छान डान्स करत होतो त्याला काही अर्थच नाही. तुम्ही कितीही माणसांच्या गर्दीत राहिलात तरी स्वतःच्याच विश्वात रमून जाता. एजे, मी तुझ्यावर नाराज आहे. आम्ही एवढे डान्स करून दमलो आणि तू इथे रोमांसमध्ये बिझी आहेस. जा जरा आमच्यासाठी ड्रिंकची सोय कर. जिया कमरेवर हात ठेवून धापा टाकतच अबोली अर्जुनकडे बघत गाल फुगवून बोलली. ओ my God, AJ, हे तू रेखाटलेस? अबोलीचे हात हातात घेत अपूर्वा शॉक होत बोलली. अर्जुन हसत त्यांना बघत होता. ओ हो हो, क्या प्यार है, मानना पडेगा एजे. तू अबोलीसाठी काहीही करू शकतोस. परत एकदा प्रत्यय आला आम्हाला. जिया भारावून त्याच्याकडे बघत होती. डोळे हलकेच भरून आले तिचे. आता तुझे काम झाले ना, तू खाली जा, बाकी मेहंदी आर्टिस्ट लावून देईल, चालेल ना? अपूर्वा बोलली तसे अर्जुन हसतच खाली निघून गेला. आर्टिस्टने दुसऱ्या हातावर मेहंदी काढायला सुरुवात केली. अपूर्वा जियाही मेहंदी लावून घेत होत्या. तारों सा चमकता गहना हो, फूलों से महकती वादी हो, उस घर में खुशहाली आए जिस घर में तुम्हारी शादी हो. खुशियों के महलों में बैठो, कोई गम ना तुम्हारे पास आए, ना उम्र का पहरा हो तुम पे, मेरे दिल की दुआएं रंग लाए, रब हंसता हुआ रखे तुमको, तुम तो हसने की आदी हो. अर्णव, पुनीत, करण डान्स करू लागले. सॉन्ग सुरू झाले तेव्हापासून अर्जुन एकटक अर्णवला बघत होता. त्याच्या डोळ्यातील अबोलीविषयीचे प्रेम, दुःख प्रयत्न करूनही तो त्याच्या हसूच्या मागे लपवू शकत नव्हता. त्याचे पाणावलेले डोळे सगळं सांगत होते. एका क्षणाला त्याला वाईट वाटले अर्णवसाठी, पण तो काहीच करू शकत नव्हता. हळूहळू कार्यक्रमाला रंग चढला. सगळे खुशीने डान्स करू लागले. बऱ्याच रात्रीपर्यंत त्यांचा प्रोग्राम सुरू होता. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हळद होती. लॉनवर त्यानुसार डेकोरेशन केले होते. अर्जुन अबोली तयार होऊन बाहेर आले. स्टेजवर दोन पाट ठेवले होते. दोघांच्या मध्ये पडदा. नर्स सविताला घेऊन बाहेर आली. तिला बघताच अर्जुन अबोली स्टेजवरून खाली आले. जिया हळदीचे बाऊल घेऊन आली. आई, जियाने आवाज दिले तशी सविताने तिच्या थरथरत्या हाताने अबोली अर्जुनला हळद लावले. दोघे पाणावलेल्या डोळ्याने सविताला बघू लागले. सविताचेही डोळे भरून आले. तिने हसतच दोघांच्या डोक्यावरून हात फिरवला. मग एक एक करून सगळ्यांनी अर्जुन अबोलीला हळद लावून घेतले. मग सगळ्यांनी हळद खेळली. डीजेच्या तालावर सगळे भान हरपून डान्स करू लागले. जियाने म्हणाल्यानुसार सगळे खूप एन्जॉय करत होते. अबोली तिच्या रूममध्ये ड्रेसिंगसमोर बसून एकटक मिररमध्ये स्वतःला निहाळत होती. हळदीने पूर्ण पिवळी झालेली ती. हातावर गडद लाल रंगात रचलेली मेहंदी, चेहऱ्यावर अर्जुनच्या प्रेमाने आलेले तेज, ओठावर सुंदर हसू. तेव्हाच लपत छपत चोर पावलांनी अर्जुन रूममध्ये दाखल झाला. त्याने हळूच दरवाजा लावून घेतले. हळूवार पावले टाकत तो तिच्या मागे उभा झाला. त्याला बघताच ती दचकून भानावर आली. अर्जुन, तुम्ही तुम्ही इकडे काय करताय? कोणी तुम्हाला इथे येताना पाहिले तर नाही ना? त्याला अचानक रूममध्ये बघून अबोली पॅनिक झाली. श्श, किती घाबरतेस तू? मला कोणीही पाहिले नाही आणि तसेही सगळे थकून त्यांच्या रूममध्ये आराम करत आहेत. अर्जुनने तिच्या ओठावर बोट ठेवले तशी ती शांत झाली. त्याने हळूच पाठीमागे हातात पकडून ठेवलेला बाऊल पुढे केला. हळद बघून तिला हसूच आले. आता हे काय नवीन अर्जुन? बघा जरा स्वतःकडे, माझ्याकडे. आपण दोघेही हळदीने माखून आहोत. अबोली हसतच बोलली. तू ना खूपच अनरोमॅन्टिक आहेस. मी एवढा सगळ्यांची नजर चोरून रिस्क घेऊन फक्त तुला हळद लावायला आलो आणि तू हसत आहेस. जा, मला नाही बोलायचे तुझ्याशी. अर्जुन गाल फुगवून बोलला. अबोली हसतच त्याला बघू लागली. तिने बोटावर हळद घेऊन हळूच त्याच्या गालावर लावले. आता झाले ना लावून? आता जा. कोणी तुम्हाला इथे पाहिले तर खूप चिडवतील आपल्याला. अबोली हसतच बोलली.
असे कसे जाऊ? मी कुठे हळद लावले तुला? तिला जवळ ओढत खटाळ हसत तो तिला बघू लागला. तशी तिने लाजून मान खाली घातली. त्याने तिच्या हाताला पकडून गोल फिरवत हळूच तिला मागून मिठीत भरले आणि तिच्या गालावर गाल घासून त्याच्या गालाची हळद तिला लावून घेतली. तसे शहारून तिने डोळे मिटले, ओठावर लाजरे हसू. आता खऱ्या अर्थाने माझी उष्टी हळद तुला लागली. तिचे लाजरे रूप आरशातून न्याहाळत तिच्या कानात अर्जुन पुटपुटला. काही वेळ दोघे शांतपणे एकमेकांना अनुभवत होते. चल आपण गॅलरीमध्ये बसू. तिच्या हाताला पकडून ओढतच तो तिला गॅलरीमध्ये घेऊन जाऊ लागला. अर्जुन, आपल्याला कोणी असे बघेल तर काय विचार करेल? प्लीज नको ना, तुम्ही तुमच्या रूममध्ये जा बघू. अबोली त्याला अडवत बोलली. हे आपले दुसरे लग्न आहे अबू, कोण कशाला काहीही विचार करेल? या लग्नाच्या नादात गेल्या पंधरा वीस दिवसापासून आपल्याला निवांत असा वेळ मिळालाच नाही आणि पुढेही काही दिवस मिळणार नाही. आज मला तुझ्यासोबत भरभरून गप्पा मारायच्या आहेत. अर्जुन तिच्या डोळ्यात बघत बोलला. तिला मिठीत घेऊनच तो झुल्यावर बसला. वर आकाशात लख्ख चांदणे पडले होते. बाहेर थंडगार हवा वाहत होती. दोघे कितीतरी वेळ शांतपणे वर बघत होते. उद्या परत एकदा आपण लग्नबंधनात अडकणार आहोत. तू कायमची मिसेस अबोली अर्जुन जयकर होणार. कसं वाटत आहे? त्याने दोघातील शांतता भंग करत विचारले. शब्दात सांगू शकत नाही. त्याच्याकडे वळून बघत अबोली बोलली. खुशीने डोळे हलके पाणावले. त्याने लगेच तिला उराशी कवटाळून घेतले. आपण फिरायला कुठे जायचे? त्याने विचारले. तशी ती मान उचलून त्याला आश्चर्याने बघू लागली. अशी काय बघतेस? लग्न झाले की फिरायला जाणे कॉमन आहे. तो डोळे मिचकावत बोलला. मागेच आपण रिसॉर्टवर जाऊन आलो ना. परत दहा दिवसापासून सुट्टी घेतली तुम्ही. आता काही नको जायला कुठे. त्याचे गाल ओढत हसतच अबोली बोलली. तरीही तुला कुठे जायला आवडेल? त्याने विचारले. तशी ती काही क्षण शांत राहिली. अर्जुन अपेक्षेने तिच्याकडे बघू लागला. आपण लंडनला जाऊया. तिथे ना माझ्या खूप आठवणी आहेत. मी जिथे काम करत होते ते स्टुडिओ, माझे गुरु लिओसोबतही तुमची भेट करवून देते. तसेही इकडे परत आल्यापासून त्यांच्याशी माझा संपर्कच झाला नाही आणि लंडनमध्ये फिरण्यासाठी भरपूर ठिकाण आहेत. मग कशी वाटली आयडिया? बोलताना तिच्या डोळ्यातील चमक अर्जुन बघतच राहिला. त्याला शांत बघून ती नाराज झाली.
ओके, मग लंडन ट्रिप फिक्स. मी जसा फ्री होईन आपण प्लॅन बनवू. तिच्या कपाळावर ओठ टेकवत हसतच अर्जुन बोलला. तिने हसतच त्याच्या छातीवर डोकं टेकवले. त्यानेही दोन्ही हाताचा विळखा तिच्या भोवती घातले. दोघे बराच वेळ बोलत बसले होते. अशातच रात्री उशिराच दोघांना कधी झोप लागली कळलंच नाही. दोघे तसेच गॅलरीमध्ये एकमेकांच्या मिठीत झोपी गेले. इंद्रजीत स्टडीमध्ये बसून एकटक हातातील पत्रिकेकडे बघत होते. कानात अर्णवचे शब्द घुमत होते. तुम्ही तुमच्या जबाबदारीतून अंग झटकू शकता, पण आम्ही नाही. शक्य झाल्यास लग्नाला नक्की या. लग्नाला जावे की नाही या द्वंद्वात अडकलेले ते अजूनही कोणत्या निर्णयापर्यंत पोहोचले नव्हते. नकळत बेचैन झालेले ते. जगदाळे विलाच्या परिसरात पाहुण्यांची ये-जा सुरू झाली. अर्जुनचं हॉस्पिटल, ऑफिस स्टाफ, इतर बिझनेस रिलेटेड मान्यवर, जियाची फॅमिलीही आलेले. लाईटांनी उजळून निघालेला परिसर, सनई चौघड्यांचे मंगलमय सूर आसमंतात घुमत होते. डीजे बँडच्या तालावर अर्जुनची वरात नाचत गाजत जगदाळे विलाच्या गेटवर पोहोचली. गेटवर जिया, जियाची सासूबाई, आणखी चार पाच सुहासिनी उभ्या होत्या. त्यांनी अर्जुनला ओवाळले. अर्जुन हसतच मंडपात दाखल झाला. त्याच्यासोबत अर्णव, पुनीत, करण होतेच. अबोली नवरीच्या वेशात मिररसमोर बसून एकटक स्वतःला न्याहाळत होती. आज खऱ्या अर्थाने ती अर्जुनची नवरी होती. हातावर रंगलेली गडद मेहंदी, अंगाला लागलेली त्याच्या नावाची हळद, अंगावर मराठमोळा साज, खूप सुंदर दिसत होती ती. डीजेचा आवाज कानावर पडताच अबोली भानावर आली. नकळत हृदयाची धडधड वाढली तर गालावर लाजेची लाली पसरली. ओठावर हसू फुलले. आ गए आपके दुल्हे राजा. अपूर्वा तिला चिडवत बोलली. तसे अबोली गालात हसली. खूप सुंदर दिसत आहेस तू आज. एजेचं काही खरं नाही. अबोलीच्या हनवटीला पकडून तिचा चेहरा वर करत तिला न्याहाळत अपूर्वा बोलली. तसे लाजून अबोलीने तिला मिठी मारली. चल खाली, सगळे तुझी वाट बघत आहेत. अपूर्वाने अबोलीचे हात पकडले. दोघे बाहेर जाऊ लागल्याच की. अबोली? एक ओळखीचा आवाज कानावर पडला. दोघींनी समोर पाहिले तर दारात सुशीला, आरवची मॉम उभ्या होत्या. मॉम. अबोलीने पळत जात त्यांना मिठी मारली. नकळत भरून आले दोघींचे.
मॉम, तुम्ही खरंच आलात? त्यांच्या दूर होत अबोली हसतच बोलली. हो मग, माझ्या लेकीचे लग्न आहे, मग मला येणं भाग होतेच. खूप सुंदर दिसते माझे बाळ. त्यांच्या डोळ्यातील काजळाचा तीट बोटावर घेत अबोलीच्या कानामागे लावले. अपूर्वा, अगं किती वेळ? एजे मंडपात पोहोचला पण. जिया लगबगीने आत येत बोलली. आरवच्या आईला बघून दारातच थबकली. आंटी, तुम्ही कधी आलात? जिया आश्चर्याने बोलली. त्यांचे येणे कदाचित तिला अनपेक्षित असावे. शेवटी अबोली त्यांची सून होती. आत्ताच आले. बरा चला मुलींनो, मुहूर्ताची वेळ झाली. सुशीला हसत बोलल्या. जिया अपूर्वा अबोलीला घेऊन खाली गेल्या. सुशीला मात्र काही वेळ तिथेच थांबल्या. ओठावरचे हसू गायब झालेले. डोळ्यात नकळत पाणी तरळले. भानावर येत त्याही खाली निघून गेल्या. अर्जुन त्याच्या खुर्चीवर बसून एकटक तिच्या वाटेकडे बघत होता. ओठावर हसू, पण तेवढाच बेचैन झालेला. पुनीतने अर्णवला शोल्डरने धक्का देत अर्जुनकडे बघायला खुणावले. यार, या मुली एवढा वेळ का लावतात तयारी करायला? इकडे आमची हालत खराब होते वाट बघून. अर्णव जरा मोठ्याने बोलला. तसे अर्जुन भानावर आला. त्याने अर्णवला केविलवाणा पाहिले. त्याचे एक्सप्रेशन बघून पुनीत, अर्णव, करण एकमेकांना टाळी देत हसू लागले. अर्जुन त्यांना काही बोलणार त्याआधीच त्याची नजर समोरून हळूवार चालत येणाऱ्या अबोलीवर पडली आणि तो हिप्नोटाईज झाल्यागत तिला एकटक बघू लागला. हृदयाची धडधड वाढली. ओठावर सुंदर हसू फुलले. कोई तो रोक लो. करणचा आवाज आला. तसे सगळ्यांनी त्याला पाहिले तर तो जियाला एकटक बघत होता. ये भी गया. अर्णव पुनीत गालातच हसले. अबोली स्टेजजवळ आली तसे अर्जुनने तिच्यासमोर हात पकडले. तिने त्याला बघतच त्याच्या हातात हात दिले. दोघे स्टेजवर चढले. त्यांचे काही फोटोशूट झाले. मुहूर्ताची वेळ लक्षात घेता दोघांच्या हातात हार देण्यात आले. दोघांच्या मध्ये अंतरपाट धरले. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणिस्तीवरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरांजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. पंडितजी एक एक मंगलाष्टक म्हणू लागले. शुभमंगलम सावधानला आलेली पाहुणे अबोली अर्जुनवर अक्षतांचा वर्षाव करत होते. एकदाचे मंगलाष्टक संपले. दोघातील अंतरपाट दूर झाले. तसे दोघे हसतच एकमेकांना बघू लागले. अबोलीने त्याच्या गळ्यात पुष्पमाला घातली, मग अर्जुननेही घातली. अपूर्वाने दोघांचे गटबंधन केले. दूर उभे राहून इंद्रजित डोळ्यात पाणी घेऊन अबोलीचा लग्न सोहळा बघत होते. एक कमनशिबी बाप मनात असूनही ते अबोलीसमोर जाऊ शकत नव्हते. काही वेळातच अबोली अर्जुन लग्नवेदीवर अग्निकुंडाभोवती बसून होते. जिया करणने अबोलीचे कन्यादान केले. दोघे फेऱ्यांसाठी उभे झाले. पंडितजी एक एक मंत्र उच्चारत होते. सूचनेनुसार अबोली अर्जुन अग्निभोवती फेरे घेत एकमेकांशी वचनबद्ध होऊ लागले. फेरे झाले तसे अबोली अर्जुन पाटावर बसले. अर्जुनने प्लेटमधील मंगळसूत्र उचलून अबोलीच्या समोर पकडले. ती एकटक पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली. त्याने तिच्याकडे झुकत तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधले. डब्बीतील कुंकू बोटाच्या चिमटीत पकडून तिच्या भांगेत भरले तसे तिने समाधानाने डोळे मिटले. डोळ्यातील पाणी गालावर ओघळले ते अर्जुनने पुसून घेतले. ती गालात हसत त्याला बघू लागली. विवाह संपन्न झाले. पंडितजीचा आवाज आला तसे दोघे भानावर आले. बाहेर बँड बाजा फटाक्यांच्या आवाजाने वातावरण दुमदुमून गेले. सविता समाधानाने त्यांच्या मुलांचा सोहळा बघत होत्या. अर्जुन अबोलीने पहिले सविताचा मग सुशीला, जियाचे सासू सासऱ्यांचा आशीर्वाद घेतला. पाहुण्यांकडे बघत दोघांनी हात जोडले तसे दूर उभ्या इंद्रजितने भरल्या डोळ्यांनी दोन्ही हात उंचावून दोघांना आशीर्वाद दिले. ओठावर समाधानाचे हसू होते. डोळे पुसत ते हसतच तिथून निघून गेले. तिथेच दुसऱ्या कोपऱ्यात बसून असलेल्या आरवने एकवार डोळे भरून अबोलीला पाहिले. माझ्यामुळे तू खूप सहन केलेस ना, पण हे ते शेवटचं. यानंतर मी कधीच तुझ्या सुखाच्या आड येणार नाही. पण एवढं निश्चित, आता या आरवच्या आयुष्यात इतर कुणाला जागा नाही. मला शेवटपर्यंत फक्त तुझ्यावर प्रेम करायचे आहे. I know, उशिरा आलेले शहाणपण आहे, पण आता हेच माझे नशीब. मी यातही समाधानी आहे. आजवर तू एकटेपणा सहन केलेस, आता माझी बारी. फक्त तू खुश राहा. मनोमन अबोलीला शुभेच्छा देत डोळे पुसत तोही निघून गेला. एक दिवस आराम करून दुसऱ्या दिवशी सविताच्या इच्छेनुसार घरात पूजा घालण्यात आली. दोघे जोडीने जवळच असलेल्या मंदिरात दर्शनाला गेले. संध्याकाळी दोघे थकूनच घरी आले. जियाने सगळ्यांसाठी कॉफी घेऊन आली. आज सगळे रिलॅक्स होते म्हणून सगळ्यांच्या मस्त कॉफी विथ गप्पा रंगल्या. एजे, अबोली, आता आम्हाला निरोप द्या. अर्णव पुणीत उभे होत बोलले. अरे हे काय अचानक, थांबा ना आणखी काही दिवस. अबोली गोंधळून बोलली. नाही अबू, आता अडवू नकोस.
खूप दिवस झाले स्टुडिओ बंद आहे. आता नव्या जोमाने कामाला लागावं लागेल. आणि हो, तुझी इच्छा असेल तर तू आम्हाला जॉईन होऊ शकतेस. अर्णव हसतच बोलला. मी नक्कीच जॉईन होईन तुम्हाला, अबोली हसत बोलली. थोडा वेळ बोलून दोघे निघून गेले. त्यापाठोपाठ अपूर्वा, जिया, करणही त्यांच्या घरी निघून गेले. तसेही सगळे लग्नाची तारीख ठरली तेव्हापासून जगदाळे विलावरच होते. आता सगळं निर्विघ्न पार पडले तर तिथे थांबण्याचं काही कारणही नव्हता. आता विलावर अर्जुन, अबोली, सविता, नर्स आणि मेड एवढेच होते. नर्स सविताला आराम करायला घेऊन गेली. अर्जुन, अबोली नाराजीत एकमेकांना बघू लागले. किती सवय झाली होती ना या सगळ्यांची, अबोली बोलली. हम्म, पण सगळ्यांना त्यांची कामं आहेत, अर्जुन बोलला. पण तरीही ती नाराजीत बसून होती. फायनली आज तू आपल्या रूममध्ये येशील, अर्जुन हळूच तिच्याजवळ सरकत तिला एक साईड मिठीत घेत बोलला. तशी तिच्या गालावर झरझर लाजेची लाली पसरली तर हृदय वेगाने पडू लागले. अर्जुन मिश्किल हसत तिला बघत होता. खूप दगदग झाली ना, थोडेसे आराम करून घे, अर्जुन काळजीने बोलला. दिवे लागण्याची वेळ झाली, या वेळेला कोण आराम करतो? मी स्वयंपाक बनवून घेते, जेवण झाले की आराम करेल, अबोली बोलून किचनमध्ये गेली. तिच्या पाठोपाठ अर्जुनही. तुम्ही कशाला आलात? ते बावरून इकडे तिकडे बघू लागले. अर्जुनला आलेले बघून मेड हसतच किचनच्या बाहेर निघून गेली. तुला मदत करायला. तू इथे एकटी स्वयंपाक करणार आणि मी बसून राहणार. This is not fair. आज आपण मिळून स्वयंपाक करू, बोलून अर्जुनने फ्रीजमधून भाज्या काढून कट करू लागला. अबोली हसतच त्याला बघू लागली. मग भानावर येत तिने बाकीची तयारी घेतली. दीड दोन तासाच्या मेहनतीनंतर दोघांनी जेवण बनवून घेतले. खालीच फ्रेश होऊन दोघे पहिले सविताच्या रूममध्ये गेले. अबोलीने सविताला जेवण भरवले. अर्जुन कौतुकाने तिला बघत होता. जेवण झाले तसे त्याने आईला औषध दिली. तिला आराम करायला सांगून दोघं बाहेर येत एकाच प्लेटमध्ये एकमेकांना भरवत जेवून घेतले. अबोली किचन आवरत होती तर अर्जुन दारात उभे राहून हाताची घडी घालून तिला एकटक न्याहाळत होता. तिचे आवरून झाले तशी हात पुसत ती त्याच्याजवळ आली. झाले काम? त्याने विचारले. तशी तिने होकारात मान हलवली. ती त्याच्या बाजूने बाहेर जाऊ लागलीच की त्याने तिचे हात पकडून अडवत खाली झुकून तिला बाहूत उचलून घेतले. तिने हसतच त्याच्या गळ्याभोवती हात गुंफले. तो तिला घेऊन वर त्यांच्या बेडरूमच्या दिशेने निघाला. दरवाजाला कडी लावली होती. त्याने हसतच नजरेने तिला खुणावले. तिने एका हाताने कडी काढली.
दरवाजाला धक्का देत तो आत आला. तिला खाली उतरवून त्याने लाईट ऑन केले. तसे रूममध्ये लख्ख प्रकाश पडला. अचानक डोळ्यावर प्रकाश पडल्याने अबोलीने डोळे मिटून घेत हळूवार उघडले. समोरचे दृश्य बघून तिने लाजून अर्जुनला पाहिले तर तोही तिलाच हसत बघत होता. अच्छा, तर सगळ्यांनी आपल्यासाठी सरप्राईज प्लॅन केले होते तर मग त्यांना स्पेशल thanks तर बनतोच, अर्जुन हसतच बोलला. त्याने पॉकेटमधून मोबाईल काढून जिया, अर्णव, पुनीतला कॉन्फरन्स व्हिडिओ कॉल केले. मग कसे वाटले सरप्राईज? एका वेळेस अर्णव, पुनीत, जिया, करणचा आवाज आला. सुपर्ब, डोळे मिचकावत अर्जुन बोलला. तसे सगळे हसायला लागले. थोडा वेळ फोनवर बोलून त्याने कॉल कट केला. क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.